परभणी शहरात दिनांक एकतीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत झालेल्या तुफान पावसामुळे जमजम कॉलनी, बाबर कॉलनी येथील लोकांच्या घरात पाणी शिरल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले असून गहू, ज्वारी, डाळ, तांदूळ यासारख्या अन्नधान्याचे नुकसान झाले आहे. तर शेळ्या, कोंबड्या, गाई, म्हशी या पशुधनाचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. नुकसान झाल्याची भरपाई देण्यासाठी आमदार राहुल पाटील यांचे कट्टर समर्थक, भावी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते सय्यद मुजमिल आमदार राहुल पाटील यांनी गोरगरिबांना शासनाकडून अनुदान मिळवून देण्यासाठी परिश्रम घेतले आणि शासनाकडून एक कोटी चाळीस लाख रुपये मंजूर करून न्याय मिळवून देण्याचे काम केले. दिनांक एक ऑक्टोबर रोजी शहरातील जमजम कॉलनी येथे इरफान फंक्शन हॉल येथे समाजसेवक सय्यद मुजमिल यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यसम्राट आमदार राहुल पाटील यांच्याबद्दल आभार व्यक्त केले. हाफिज मोहम्मद रजा खान यांच्या तिलावते ए कुरान पाक या कार्यक्रमाची सुरुवात हाफिज इम्रान साहेब यांनी केली. यावेळी रफिक भाई, जमीर भाई, मोहम्मद भाई, गोलूभाई, राहिल भाई, अहमद भाई, मजेद भाई चाऊस, बबलू भाई, मेहफूज शेख जाकीर, सय्यद अकबर यांच्यासह शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.